रायगडावरची सकाळ सदैव तेजस्वी असते, पण त्या सकाळी हवेत काहीतरी वेगळं होतं. दांडगा आत्मविश्वास, क्रांतीचा सुगंध आणि पराक्रमाचा निर्धार. कारण सिंहासनावर बसलेले होते धर्मवीर श्री छत्रपती संभाजी महाराज. शिवरायांच्या अकाली निधनानंतर स्वराज्यावर संकटाची वादळ आली होती. मुघल, निजाम, इंग्रज सर्वांनी स्वराज्याला कमकुवत समजलं होतं. पण त्यांना हे माहीत नव्हतं की सिंहासनावर आता सिंह बसला आहे, जो हल्ला सहन करणारा नाही, तर थेट हल्ला करणारा आहे. सन 1682मध्ये औरंगजेबाने दक्षिणेकडच्या स्वराज्यावर लष्कर पाठवण्याची तयारी केली. त्याच्या योजनेनुसार मराठ्यांना वेढ्यात अडकवून स्वराज्य संपवायचं होतं. पण संभाजी महाराजांनी त्याच्या विचारालाच कटाक्षात उलटवलं. ते म्हणाले, शत्रूंच्या दारात आग लावायची, तेव्हा युद्ध जिंकता येतं. तेव्हा त्यांनी आखली बुऱ्हाणपूरवर छाप्याची योजना. बुऱ्हाणपूर हे मुघल साम्राज्याचं दक्षिणेतील सर्वात मोठं व्यापारी केंद्र होतं आणि वित्तपुरवठ्याचं ठिकाण होतं. तिथे तिजोऱ्या, व्यापारी, हवेली, शस्त्रसाठा सगळं होतं. इथे हल्ला म्हणजे बादशहाला थेट आव्हान देणं होतं. महाराजांनी 7,000 निवडक मावळे आणि घोडेस्वार तयार केले. गुप्तचरांनी मार्ग शोधला. अन्नधान्य, घोड्यांचा साठा आणि गुप्त पासवर्ड निश्चित झाले. ही फक्त युद्ध योजना नव्हती, हे होतं बुद्धिमत्तेचं शस्त्र. महाराज स्वतः अग्रभागी होते. दाट जंगल, चिखलमय घाट, काटेरी झाडी आणि वाहणारे नाले हे सगळं पार करत मावळे वेगाने पुढे सरकत राहिले. रात्रीच्या अंधारात कधी मशाली विझत होत्या, कधी गर्दळीच्या पानातून घोड्यांचे कान दिसेनासे झाले. पण मावळे एकच वाक्य म्हणत राहिले, राजांच्या मागे जाणं म्हणजे स्वराज्याचा मार्ग आहे. मार्गात स्थानिकांना त्रास नाही, मंदिरांना हात नाही, हा स्वराज्याचा संस्कार होता. तेवढ्यात अनेक गावकरी महाराष्ट्रातून आलेल्या या वाघांच्या गटाला पाहून म्हणू लागले, हे फक्त योद्धे नाही, हे धर्मरक्षक आहेत. आणि हल्ला सुरू झाला. सुमारे 13 दिवसांनी पहाटेपूर्वी मराठे बुऱ्हाणपूर शहराच्या बाहेर पोहोचले होते. शहर अजून गाढ झोपेमध्ये होतं. काळोखाचा फायदा घेत महाराजांनी सैन्य तिन्ही दिशांनी विभाजित केलं होतं. एक गट शस्त्रागार ताब्यात घेणार होतं, दुसरा गट व्यापारी गल्ली ताब्यात घेणार होतं आणि तिसरा गट घोडेस्वारीने दरवाजे बंद करून शहर बंदिस्त करणार होतं. पहाटेचे नगारे वाजण्याआधीच घोड्यांच्या टापाचे आवाज उसळले. मावळे गरजले, छत्रपती संभाजी महाराज की जय! मुघल रखवालदार झोपेतच घाबरले. काहींनी प्रतिकार केला, पण मराठ्यांचा वेग आणि शिस्त पाहून ते गोंधळून गेले. 3 तासात शस्त्रागार ताब्यात आले. तोफा आणि बंदुका हातात आल्या, तर व्यापारी तिजोऱ्या मराठ्यांच्या संरक्षणाखाली गेल्या. हे लुटमार नव्हती. संभाजी महाराजांची नीती थोडी वेगळी होती. त्यांनी स्पष्ट सैनिकांना आदेश दिले होते, सामान्य जनांवर हात नाही टाकायचा, धर्मस्थळाला हात नाही लावायचा, फक्त शत्रूंचा साठा स्वराज्यासाठी आहे. दारोदार मुघल अधिकारी बादशहाच्या दरबारात संदेश पाठवू लागले.
बादशहा, मराठ्यांनी आमची तिजोरी घेतली. बादशहा, संभाजी महाराजांच्या घोड्यांचा धूर दिसतोय. तिजोऱ्यातील कोट्यवधीचा माल, घोडे, बंदुका, धान्य आणि सोन्याचे गरुड घेऊन मराठे पुन्हा रायगडाकडे निघाले. ही बातमी जेव्हा औरंगजेबाच्या दरबारात समोर आली, तेव्हा तो संतापला. त्याने तलवार उचलत म्हटलं, जंगलातून आलेल्या एका मराठ्याने माझ्या बादशाहीला थरकावले. इतिहासकार म्हणतात, बुऱ्हाणपूरचा छापा हा औरंगजेबाच्या दक्षिणेकडील स्वप्नाची सुरुवात नव्हे, तर डायरेक्ट शेवट होता. कारण यानंतर मुघल काफिले थांबले, धनपुरवठा कमी झाला, सैन्य भुकेने मोडले, बादशहाचे यश धुळीस मिळाले होते. हा पराक्रम फक्त हल्ला नव्हता, तो होता धैर्य, बुद्धी, वेग, मराठी रणकला. आणि त्यामुळे संभाजी महाराजांना इतिहासाने एक नवं नाव दिलं, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज. ते फक्त तलवारीचे नव्हते, ते रणनीतीचेही बादशाह होते. म्हणून तर धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा हा इतिहास अजरामर आहे आणि तो कधी पुसला जाऊ शकत नाही. जय शिवराय, जय शंभूराजे.